धर्माची ही जी वास्तू आहे, हे पूजनीय जे स्थळ आहे, महाबोधी टेम्पल आहे, याच्यामध्ये पुजारी म्हणून दुसऱ्या समाजाची लोक आहेत, दुसरे धार्मिक गुरु जाऊन बसलेले आहेत. तर तो मित्र मला म्हणतो, असं कसं काय, तुम्ही कसं काय बसू दिलं? म्हटलं, आम्ही नाही बसू दिलं, ते येऊन बसलेत आणि त्यांना बाहेर काढण्यासाठीचा हा लढा आहे. मित्राला काहीच बोलता आलं नाही, कारण तो त्या धर्माचा होता. तर हे सगळं असं चाललेलं असताना आपल्या पण डोक्यामध्ये की हा लढा नेमका कशासाठी आहे. आता भंतेजी म्हणाले की बोधगयाला आपण जातो, टुरिस्ट म्हणून जातो तिथे आणि 2-4 दिवसांची सहल करून, एक 8 दिवसांची सहल करून परत येतो. पण ज्या लढ्याचं आता एक नॅशनलच नव्हे, इंटरनॅशनल लेवलवरती फ्री महाविहार टेम्पल असं हॅशटॅग टाकून हा लढा इंटरनॅशनल लेवलवर नेलेला आहे. खरं तर जेव्हा जेव्हा इथला संघर्ष आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, तेव्हा तेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरची बौद्ध देशांची ताकद आपल्या पाठीशी उभी राहिलेली आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की अनेक देशामध्ये गुलाम झाले, अनेकांनी गुलामी केली, पण इथल्या मनुवाद्यांनी जी गुलामी आपल्यावर लादली ती गुलामी खतरनाक होती की ज्याच्यामध्ये तुम्हाला सिंधुबंदी होती, म्हणजे समुद्रबंदी सुद्धा तुमच्यावर लादली होती की जेणेकरून तुम्ही बाहेर जायचं नाही, तुमचा संबंध आला नाही पाहिजे. तर ह्या सगळ्या बंद्या लाथाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने, त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या सूर्यप्रकाशात तेजावून उठून आज तुम्ही आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. तर बंधूनो आणि भगिनींनो, हा लढा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि मोठ्या ताकदीनिशी आपल्या पूजनीय भिक्षुवर्गाच्या पाठीमागे, भिक्खूगणांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायची, आपली ताकद त्यांना द्यायची आहे. पुढील आदरणीय भंतेजी खंतिको भंते यांना मी विनंती करेल की त्यांनी 5 मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शनपर 2 शब्द इथे व्यक्त करायचा आहे ह्या सभेसाठी.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय की ज्याचं चित्त पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे शांत, शीतल, गंभीर आणि निष्कलंकित असे देव आणि मनुष्याचे शास्ता तथागत भगवान बुद्ध, त्याच तथागत भगवान बुद्धाने गेल्या 2500 वर्षापूर्वी मानवाच्या हितासाठी, मानवाच्या सुखासाठी, मानवाच्या कल्याणासाठी निर्माण केलेला पवित्र असा सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा, चारी दिशेला भ्रमण करणारा, तथागतांच्या मार्गावरती अडून असलेला तथागतांचा पूजनीय भिक्खू संघ, आधुनिक काळाचे बोधिसत्व परमपूज्य तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या बौद्ध संघर्ष सभेच्या ठिकाणी उपस्थित आदरणीय भिक्खू संघ, संघामध्ये ज्येष्ठ असलेले यंग आनंद महास्थवीर आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे भदंत विनाचार्यजी, आजचा हा उल्हासनगरमध्ये मी तब्बल 2012ला या बुद्ध विहारामध्ये आलो होतो. त्यावेळेला भंते आनंदजी यांचा त्यावेळेस भेट झाली होती आणि भंते दीपंकर हे मला वाटतं 10 वर्षाचे होते आणि त्यानंतर एवढ्या वर्षानंतर आज मी या तक्षशिला बुद्ध विहार या ठिकाणी मी आलेलो आहे. भदंत भंते विनाचार्य यांचा जो बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा जो लढा आपण बघत आहोत, याही पूर्वी मी ज्या वेळेला भंते नागार्जुन सुरई ससाई नागपूर यांचा ज्या वेळेला मी शिष्य बनलो होतो, तर त्यांचा जो काही संघर्ष बुद्धगया महाबोधी महाविहाराचा संघर्ष जो होता, त्या संघर्षाच्या विचाराला अनुसरून, त्यांच्या विचाराला प्रभावित होऊन मी भंते नागार्जुन सुरई ससाई यांचा शिष्य झालो होतो. आणि आज भंते नागार्जुन सुरई ससाई यांचं वय जवळपास 90च्या आसपास पोहोचलेलं असल्यामुळे बऱ्याच लोकांना वाटलं की बुद्धगया मुक्ती आंदोलन आता थंडगार होणार आहे. आता बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा जो काही संघर्ष आहे तो आता काही होणार नाही. मगाशी भंतेजींनी देखील या आंदोलनाची सुरुवात अनागारक धम्मपाल यांनी ज्या वेळेला श्रीलंकाहून केली होती, त्यांचाही सारांश या ठिकाणी सांगण्यात आला. आणि लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या काळापासूनच निर्माण झालं होतं की भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई हे जपानहून आलेले आहेत, ते काही भारतीय नाही, किंवा अनागारिक धम्मपाल हे श्रीलंकाहून आले होते आणि ते या देशामध्ये लोकांमध्ये वादविवाद निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि अशा माध्यमातून हे आंदोलन थंडगार करण्याचं काम केलं.
आणि अशाच पद्धतीनं बुद्धगया मुक्त होऊ शकलं नाही, परंतु याच भारतभूमीतले क्रांतिकारी भंतेजी भंते विनाचार्य हे भारतीय आहेत आणि आता त्यांना या भारताचा संपूर्ण अभ्यास त्यांना आहे, इथली संस्कृती काय आहे आणि इथली सिस्टम काय आहे हे चांगलं अनुभवलेलं आहे भंते विनाचार्य यांनी. की ज्या वेळेला आम्ही बुद्धगयाला भंतेजी गयाच्या पोलिसांनी त्यांना अटक केलेली होती, जेलमध्ये टाकलं होतं, त्यावेळेला आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, बुद्धगयाला गेलो, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला भेटू दिलं नाही आणि भेटू न दिल्यामुळे त्यांच्याशी संवाद साधला नाही. परंतु ज्या वेळेला 67 दिवस भंतेजी जेलमध्ये राहिले आणि जेलमधून सुटल्यानंतर ते ज्या वेळेला महाराष्ट्रात आले, तर महाराष्ट्रात आल्यानंतर आमचे भंते संघरत्न नाशिक यांच्याशी त्यांनी संपर्क साधला की संघरत्न, मुझे आपसे मिलना है. आणि सर्वप्रथम आपण मुंबईला भेटूया. भंतेजी दिल्लीहून मुंबईला आले आणि मुंबईला आल्यानंतर भंते संघरत्न, भंते रोहित आणि मी स्वतः मुंबईला भीमराव आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की या ठिकाणी आपण समाजामध्ये जागृती नाही, महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी जे काही ऍक्टिव्हिटीज आहे, लोकांमध्ये जागृती आहे, ती लोकांमध्ये नाही आणि त्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धम्मध्वज यात्रा आयोजित करायची. सुरुवात नागपूरहून केली. पण ते नागार्जुन सुरेश ससाई हे आनंदित झाले की माझ्यानंतर हा जो आंदोलनाचा संघर्ष आहे, हा संघर्ष कोणीतरी तरुण भिक्षूंनी चालवावा, कारण म्हाताऱ्या लोकांचं काम नाही. त्या ठिकाणी लोकांच्या काट्या खाव्या लागतात. तुम्हाला माहित असेल बुद्ध जयंतीच्या अगोदर त्या ठिकाणी काय वादविवाद झाला होता, बऱ्याच लोकांनी तो व्हिडिओ देखील पाहिला असेल. डोंगेश्वरीमध्ये मुंबईचे, नागपूरचे काही उपासक लोक होते, त्यांना लाट्या काट्या खाव्या लागल्या.
है ना. अशा पद्धतीनं तरुण असा भिक्षू या ठिकाणी आपल्याला असावा म्हणून भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांना भंते विनाचार्य यांचं कार्य आवडलं आणि भंते विनाचार्यांनी हा जो काही संघर्षाचा आंदोलनाचा रणगाडा आहे तो पुढे नेण्याचं काम त्यांनी करावं असं भंते नागार्जुन सुरई ससाई यांनी नागपूर या ठिकाणी सांगितलं आणि त्या ठिकाणाहून संपूर्ण महाराष्ट्र दौरे भंते विनाचार्य यांनी सुरू केले आणि आम्ही त्या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये सामील झालो. रात्रंदिवस प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये भंते विनाचार्यांनी लोकांना जाऊन जाऊन सांगितलं आणि लोकांमध्ये जागृती करण्याचं काम केलं. नाही तर बरेच लोकांना माहितीच नव्हतं, परंतु ज्या वेळेला भंते विनाचार्याचं आता तुम्ही ऐकणारच आहे त्यांचं मार्गदर्शन की कशा प्रकारे त्यांना जेलमध्ये टाकलं, कशा प्रकारे त्यांना त्रास देण्याचा काम केलं आणि अजूनही देण्याचं कामच चालू आहे. कारण लोकांमध्ये एकता नाही आहे, लोकांमध्ये बाचाबाची खूप आहे, है ना. बरेच लोक राजकीय असण्याचा फायदा बघतात, परंतु हा राजकीय गोष्ट नाहीये, हा धार्मिक गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीनं भंते विनाचार्य हे आपल्या जीवनामध्ये जीवनाच्या अंतिम श्वासापर्यंत ते संघर्ष करणार आहेत आणि त्यांचा त्याग, त्यांचा हा संघर्ष बघून आम्ही त्यांच्या या कार्यामध्ये सामील झालो. तर अशा पद्धतीनं तुम्हा सर्वांना या ठिकाणी भदंत भंते विनाचार्य यांचे विचार ऐकायचे आहे. तर जास्त न बोलता या ठिकाणी मी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सुखी हो, मंगल हो.